Mumbai च्या उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून किन्नर समाजाच्या तृतीयपंथी उमेदवार स्नेहा काळे निवडणुकीच्या मैदानात उतरल्यात. सरकारनं मतदार यादीत नावासमोर केवळ तृतीयपंथी असं लिहून अशी स्वतंत्र ओळख दिली असली तरी त्यांचे प्रश्न मात्र तसेच आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठीच त्या निवडणूक लढवत आहेत. आणि स्नेहा काळे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
उत्तर मध्य Mumbai लोकसभा मतदारसंघातून किन्नर समाजातील तृतीयपंथी उमेदवार स्नेहा काळे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्या ठिकाणाहून निवडणूक लढवणार आहेत. का वाटलं की या मतदारसंघातून निवडणूक लढवावं असं, काय सांगा?
बऱ्याच आज जवळजवळ भारताला त्र्याहत्तर वर्षे होऊन गेली, खूप सरकार आतापर्यंत आली, पण असं किन्नर समाजासाठी कोणता ॲक्ट पास झाला नाही, कोणता कायदा पास झाला नाही. किन्नर लोकांना खूप गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तर मी कुठेतरी ठरवलं की सरकार आपणच सरकारच्या ह्याच्यामध्ये जर उडी टाकली ना, आपणच पुढे येऊन आपल्या किन्नर समाजासाठी काहीतरी करून दाखवलं तर खूप बरं होईल.
उत्तर मध्य Mumbai त प्रिय प्रिया दत्त आहेत आणि त्याचबरोबर पूनम महाजन देखील आहेत भाजपच्या. तर कशा प्रकारे प्रचार तुम्ही करताय त्या ठिकाणी, कोणते मुद्दे प्रामुख्याने असणार आहेत?
प्रचार तर अर्धा तुमचा माझा सोशल मीडियाने केलेलाच आहे तुमच्या सर्व सर्वांनी. दुसरी गोष्ट, पूनम महाजन असो या प्रिया दत्ता असो, मी एक किन्नर आहे. मी समाजाच्या जास्त जवळ जाते, समाज आज जवळ मी समाजामध्ये फिरत असते माझी पोटपाण्यासाठी, तर समाज मला एकदम जवळून बघतो आणि माझ्यासारखी व्यक्ती किन्नर म्हणजे त्यांना विश्वास आहे की हे लोक नक्की आपल्यासाठी करणार, की यांना मुलंबाळ नाही, समाजाचं यांचं मुलबाळ आहे. जसे हे एखाद्या मुलाला जीव लावतात, एखाद्या मुलीला जीव लावतात, तसं समाजाला जीव लावतील.
जर निवडून आलात सुदैवानं तर पुढे काय योजना असेल, काय करणार आहात?
बऱ्याच सारख्या अशा आम्ही जाहीरनामा पण आम्ही केलेला आहे, बऱ्याच सारख्या गोष्टी आहेत. इवन म्हणजे दुर्बल घटक आघाडीमध्ये जे दुर्बल लोकं आहेत, आज जवळजवळ वाघे मुरळी समाज आहे, किन्नर समाज आहे, देवदासी लोकं आहेत, विधवा लोकं आहेत किंवा शेतकरी समाज आहे किंवा वीर सैनिक जेव्हा मरतात त्यांच्या कुटुंबाचं नियोजन झालं, या सर्वांनी दु आज सरकार जवळजवळ काही लक्ष दिलेलं नाही आहे. तर ह्या सर्वांसाठी माझ्या समाजासाठी बरंच काही करायचा विचार चालला आहे.
तुमच्या पक्षामार्फत लढतायत, तुमच्याच समाजातील अनेक काही बहुजन वंचित विकास आघाडीमध्ये गेलेले आहेत, काही राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. तुम्ही असा कुठला पक्ष न निवडता तुम्ही स्वतंत्रपणे लढताय?
मी इंडिपेंडेंटली लढवते की बघा, आज मी कोणत्या पक्षामध्ये गेले असते तर मला खासदारकीची तिकीट भेटली पण नसती लढवण्याची, तर त्यासाठी मी अपक्षमधून हे केले की कुठेतरी वेगळं नाव होईल माझं. मी आज हे किन्नर खासदारकीच्या उभी राहिले, आमदारकीचे इलेक्शन आले, माझे मला विनंती मी विनंती म्हणजे आनंद होईल की खा आमदारकीच्या इलेक्शनला पण कोणीतरी किन्नर असे चार पाच किन्नर उभे राहावे की जेणेकरून किन्नर लोकांची ताकद समाजाला कळेल, समाज सरकारला पण कळेल की किन्नर आज लढतोय, किन्नरांच्या मागण्या नक्कीच पूर्ण केल्या पाहिजे.
केवळ निवडणूक जिंकणे हा हेतू नाही, तर निवडणुकीला उभं राहायचं आणि सरकारला ज्या किन्नर समाजाच्या समस्या आहेत त्या पुढे आणायच्या, ज्या माध्यमातून ह्या मागण्या ज्या आहेत त्या देखील प्रामुख्यानं पुढे येतील. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज सह Krishnath Patil, Zee media, Mumbai.